आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
उमेदवारी अर्ज मागे घेण्यास शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा मज्जाव, मंत्री जयकुमार रावल यांची कारवाईची मागणी. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. दुपारी तीन वाजेपर्यंतची अंतिम मुदत असताना जुन्या धुळे महानगरपालिकेच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आलेल्या शिवसेना शिंदे गट उमेदवाराला गटातीलच पदाधिकारी आनंद लोंढे व संजय वाल्हे यांनी परत पाठवल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. संबंधित उमेदवाराला उमेदवारी अर्ज मागे घेण्यास मज्जाव करण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे. या घटनेमुळे महानगरपालिकेच्या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून राजकीय वर्तुळात या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्यास अडथळा आणणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर निवडणूक आयोगाने तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी मंत्री जयकुमार रावल यांनी केली आहे. ठाममत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
उमेदवारी माघार घेण्यासंदर्भात अत्यंत चुकीची गोष्ट घडली. उमेदवार क- जे माघार केंद्राच्या बाहेर काही ठराविक पक्षाच्या लोकांनी एक पंचवीस पंचवीस तीस तीस लोकांचा घोळका करून काही लोकांना, ज्यांना सामान्य लोक ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांना विड्रॉल करायचंय, त्यांना मज्जाव करण्यात आला, त्यांना रोखण्यात आलं, त्यांना धमकावण्यात आलं आणि यानंतर मग विड्रॉल होऊ शकले नाही. शेवटी आपण पाहिलं की जो व्हिडिओ तुम्ही मला दाखवला आहे त्या व्हिडिओमध्ये एक महिला मध्ये जाण्याचा प्रयत्न करत असताना तिला हुलकून तिला तिथून पळून लावलं तिला किंवा ढकलून तिथे बाहेर पाठवलं. आणि म्हणून जवळपास दोन वाजून तेवीस मिनिटाला लोक तिथे पोचलेत. तीन वाजेपर्यंत ते होऊ शकले नाही. जवळपास पंचवीस तीस मिनिटं लोक अडकून पडले. तर सामान्य लोक ज्यांना विड्रॉल करायचं सुद्धा मुभा आहे, एखादा माणूस त्याला तिकीट न मिळाला रागाच्या भरात फॉर्म भरतो, फॉर्म भरल्यानंतर त्याला विड्रॉल करायचं असेल तर त्याला रोखणं कुठपत योग्य आहे? लोकशाहीमध्ये फॉर्म भरण्याचा त्याचा अधिकार आहे, विड्रॉल करण्याचा त्याचा फ्री will आहे. आणि ते जर झालं नसेल, तीस मिनिटं लोकांना अडवून धरले आणि त्यामुळे मोठा घोळ झाला आहे. तशा प्रकारचं तर आम्हाला जी माहिती मिळाली, प्रशासनाने सुद्धा जे इलेक्शन ड्युटी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठांना कळवलं आणि वरिष्ठांनी अजून वरच्या स्तरावर कळवलं, तर त्या माध्यमातून जरा विचार झाला पाहिजे की असं पंचवीस तीस मिनिटं अर्धा तास लोकांना रोखणं हे कुठपर्यंत योग्य आहे आणि निवडणुका नुसतं लावण्यासाठी लावणं हे सुद्धा योग्य नाही. लोकशाहीमध्ये फ्री will आहे, भरण्याचा फ्री will आहे, विड्रॉलचा फ्री will आहे आणि कोणाला जर फॉर्म विड्रॉल करायचा असेल तो सुद्धा त्याचा अधिकार आहे, तो त्याचा संविधानिक अधिकार त्याला मिळालाच पाहिजे, त्याला कोणी रोखता येणार नाही. कुठंतरी या बाबतीतलं प्रशासन असेल, अधिकारी असतील किंवा अजून काय आहेत जे कोणी संबंधित, कारण अचानक ही सगळी घटनाक्रम घडली आणि त्यामुळे अचानक त्यांना तयारी रिॲक्ट पण करता आलं नाही. पण मात्र लोकांमध्ये फार नाराजगी आहे. काही लोक रडत होते, बा आम्हाला विड्रॉल करायचं आहे, आम्हाला निवडणूक लढायची नाही, तरी देखील त्यांना गेटमध्ये येऊ दिलं नाही आणि मग एक प्रकारचा अन्याय त्यांच्यावर आहे. हा अन्याय दूर करण्याचं काम इलेक्शन कमिशननी केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.